नमस्कार मित्रांनो मित्रांनो लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी येणार? तर आता इलेक्शन झालेले आहे, तर महाराष्ट्रामध्ये सर एकदा पुढचा महायुती सरकार बनलेली आहे. तर सर्व महिला आणि सर्वच पुरुष खुश आहे आणि सर्वांना वेळ आहे, तर लाडकी बहिणाचे पैसे कधी येणार? तर मित्रांनो, आता हे भानगड सुरू आहे की सी एम कोण बनणार आहे. आता देवेंद्र फडणवीस बनणार की एकनाथ शिंदे बनणार, हे सध्या भानगड सुरू आहे. तर त्याच्याबद् त्यामुळे आता लाडकी बहिणाचे पैसे कधी येणार हे तर डिसाईड आता करणं थोडासा सांगता येणार नाही, परंतु असा असा अंदाजा लावत आहे की जे आता आता सध्या हे सात तारीखपर्यंत महाराष्ट्राच्या सी एम कोण बनणार आहे ते डिसाईड होऊन जाईल. त्या त्याच्यानंतर पंधरा ते वीस या तारखेला दरम्यान लाडली बहिणाचे योजनेचे पैसे सर्वांच्या बँक खात्यामध्ये येणार आहे. जी हां दोस्तो, आप स आप तुम्ही सर्वांच्या खात्यामध्ये लाडली बहिणाचे जे पहिले पंधराशे रुपये येणार होते, आता ते एकवीसशे रुपये येणार आहे. तर सर्व बायांनी, सर्व स्त्रियांनी आपली पेन आणि कॉपी काढून ठेवा आणि सर्वांनी आपली एक लिस्ट तयार करावी की तुम्हाला कोणते कोणते सामान घ्यायचे आहे आणि कोणते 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 सामान घ्यायचे आहे, कोणते गरजेची गोष्ट घ्यायची आहे, एकवीसशे रुपयामध्ये काय करायचे आहे ते सर्व तुम्ही डिसाईड करून ठेवा. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच असे अपडेट करण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.